नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जलसंपदा विभाग यासाठी मुलांना आपली हे मॉक टेस्ट क्रमांक 3 असणार. यापूर्वी आपण मॉक टेस्ट 2 आणि 1 कंप्लीट केलेली आहे आणि आजचे आपले जे प्रश्न आहे हे कालच्या प्रश्नापेक्षा मुलांना थोड्याशा वेगळ्या प्रकारचे प्रश्न आहे. आज सुरुवातीला बघितलं तर विज्ञान या विषयाचे प्रश्न घेणार आहोत आणि शेवटी बघितलं तर इतिहास. आता मुलांनो, कालच्या प्रश्नात आणि आजच्या प्रश्नामध्ये कोणता नेमका फरक आहे यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. डॉट्स ही उपचार पद्धत खालीलपैकी कोणत्या रुग्णासाठी आहे? त्याचं उत्तर आहे क्षयरोग. क्षयरोगलाच आपण का म्हणतो? TB. TB म्हणजे ट्युबरक्युलोसिस. आता यासाठी मुलांना दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे पेपरच्या दृष्टीने. आता सुरुवातीला बघितलं तर डॉट्स याचा फुल फॉर्म का होतो? डॉट्समधला डी म्हणजे डायरेक्टली, ओ म्हणजे ऑब्झर्ड, टी म्हणजे ट्रीटमेंट आणि एस म्हणजे शॉर्ट कोर्स. हा झाला याचा फुल फॉर्म. त्याचबरोबर भारत सरकारने मुलांनो TB आपल्या देशातून सर्वपणे त्याचं निर्मूलन करण्यासाठी एक प्रोग्राम आखला होता, तो 2020मध्ये, आणि आपल्या देशातून पूर्ण TB हा रोग पूर्ण संपून जाणार आहे 2025पर्यंत, असं हे टार्गेट ठेवलेलं आहे. ह्या दोन्ही पण प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकते, त्यामुळे थोडंसं नोट करून राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळणारे भारतीय व्यक्ती कोण? म्हणजे बघा, भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळणारे आपले भारतीय व्यक्ती कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर किती आपल्याला हे बघितलं आपण तर लक्षात राहू देसा की बघितलं तर डॉक्टर CV Raman यांना बघा भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे आणि याला कोणत्या वर्षी मिळालं हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसा. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. ओक ही वनस्पती पानामार्फत एका वर्षात किती लिटर पाणी उत्सर्जित करते? ओक ही एक नावाची वनस्पती आहे आणि हिचं उत्सर्जन ही पानाद्वारे करते, पण एका वर्षामध्ये ते किती लिटर पाणी उत्सर्जित करते? त्याचं उत्तर आहे ते बघितलं तर 1,51,000 लिटर एवढं पाणी हे उत्सर्जित करते एका वर्षात ओक ही वनस्पती. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्यायचा. विषाणूद्वारे होणारे खालीलपैकी कोणते रोग आहेत? विषाणूद्वारे म्हटलं, विषाणू म्हणजे काय म्हणून आपण बघितलं तर व्हायरस. यामध्ये कांजण्या पण आहे, गोवर पण आहे आणि सर्दी पण आहे. म्हणजे या वरीलपैकी सर्व हे का असणार आपलं उत्तर असणार. हा पण एक प्रश्न महत्त्वाचा आहे.
पुढचा प्रश्न आहे बघितला, सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेतील कोणते क्षेत्र होय? जे सेवा क्षेत्र आहे मुलांनो, हे अर्थव्यवस्थेमध्ये कोणतं क्षेत्र म्हणतो? त्याचं उत्तर इथे बघितलं तर तृतीय क्षेत्र म्हणू. कोणते? तृतीय. या टाईपचे प्रश्न भरपूर आलेल्या परीक्षेमध्ये, थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. नाफेड ही संस्था खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? नाफेड म्हटलेलं आहे, त्याचं उत्तर इथे बघितलं तर शेतमाल विक्री. आता बघा मुलांनो, नाबार्ड वेगळी गोष्ट आहे, नाबार्ड वेगळी गोष्ट आहे आणि नाफेड वेगळी गोष्ट आहे, हे थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, लक्ष देसान. बघा, ब्रिक्स संघटनेचे ब्रिक्सचे मुख्यालय, ब्रिक्स बँकेचे मुख्यालय कोठे आहे? जे ब्रिक्स संघटना आहे, ब्रिक्स संघटना आहे, या संघटनेचं ब्रिक्स बँक आहे, याचं मुख्यालय कुठे आहे? तर याचं उत्तर इथे बघितलं तर शांघाई. शांघाई हे लक्षात राहू द्यायचं. आणि ब्रिक्स परिषद रिसेंटली कोणत्या देशात झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारताचे सर्वात दक्षिणेकडचे टोक कोणते? भारताच्या दक्षिणेकडचे टोक कोणते? तर याचं उत्तर इथे बघितलं तर इंदिरा पॉइंट हे भारताच्या एकदम दक्षिणेकडचे टोक आहे, इंदिरा पॉइंट. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. मॅग्नीज खनिजाचे साठे महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळतात? मॅग्नीज खनिजाचे सर्वात जास्त साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात असा आपल्याला प्रश्न विचारला. याचं उत्तर इथे मुलांनो भंडारा. भंडारामध्ये मुलांनो बघितलं तर पवनी या ठिकाणी मुलांनो आपल्याला हे जास्तीत जास्त काय म्हणतो खनिजाचे साठे दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, लक्ष देसान. बघा, अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव हे रेहेकुरी अभयारण्य कोण्या प्राण्यासाठी राखीव आहे? लक्ष राहू द्यायचा मुलांनो, अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव हे जे काय म्हणतो अभयारण्य आहे, हे कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? त्याचं उत्तर येते मुलांनो काळवीट. कोणत्या प्राण्यासाठी? तर काळवीट. लक्षात राहू द्यायचा, देऊळगाव राजा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. सर्वात कमी बघितलं तर ठाणे जिल्ह्याला आणि सर्वात जास्त बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्याला, हे पण लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. गडचिरोली जिल्ह्याची विभागणी कोणत्या जिल्ह्यातून केली? गडचिरोली जिल्ह्याची विभागणी कोणत्या जिल्ह्यातून केली? त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यातून गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती केली. हे कधी केली तर बघितलं तर 1982 आणि हे कधी 26 ऑगस्ट 1982. पाठ राहू द्याचा, भरपूर वेळा प्रश्न आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. देशातले पहिले वाईल्ड लाईफ सायबर सेल कोठे आहे? वाईल्ड लाईफ सायबर सेल कोठे आहे? भारतातील पहिले म्हटलेलं आहे, तर बरोबर आहे. तर याचं उत्तर इथे बघितलं, तर अमरावती. अमरावतीला मुलांनो पहिले वाईल्ड लाईफ सायबर सेल. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, लक्ष देऊ. बघा, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची सुरुवात कधी करण्यात आली, म्हणजे कधीपासून झालेली आहे? बघा, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर इथे बघितलं तर 1 जून 2011, 1 जून 2011 रोजी जननी शिशु सुरक्षा योजनेची कार्यक्रमाची सुरुवात झाली. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? बघा मुलांनो, संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे म्हटलेलं आहे, त्याचं उत्तर इथे बघितलं तर पुणे. पुणे या शहरामध्ये आपल्याला हे मुख्यालय दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, Lal Bahadur Shastri National Academy of Administration ही संस्था कुठे आहे? बरोबर आहे मुलांनो, याला म्हणतो लबासना. लबासना कुठे आहे? तर मसुरीला आहे. कुठे आहे? तर मसुरी. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारताला राज्यघटनेत घटना दुरुस्ती कलम कोणत्या कलमात दिलेली आहे? घटना दुरुस्तीसाठी कोणती कलम आहे? त्याच्या उत्तर येथे बघितलं तर 368 कलम. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात समान नागरिक कायद्याची तरतूद आहे? समान नागरिक कायद्याची तरतूद कोणत्या कलमात दिलेली आहे? त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर ऑप्शन क्रमांक ब, मार्गदर्शक तत्वे. मार्गदर्शक तत्वामध्ये मुलांनो आपल्याला दिलेली आहे कलम समान नागरिक कायद्याची तरतूद. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संघराज्याचा प्रमुख कोण असतो? भारतीय संघराज्याचा प्रमुख कोण असतो? तर राष्ट्रपती. कोण असतो? तर लक्षात राहू द्या, राष्ट्रपती. पुढचा प्रश्न बघा, राज्यघटनेची प्रस्तावना कोणी प्रथम मांडली? राज्यघटनेची प्रस्तावना सर्वात पहिले कोणी मांडली? तर हेच उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तर कधी मांडली? तर 1946. हे लक्ष द्या मांडू, प्रस्तावना सर्वात पहिले कोणी मांडली? तर पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न आहे बघा, चार मिनार ही वास्तू खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? चार मिनार म्हटलेला आहे, चार मिनार कोणत्या शहरात आहे? त्याचं उत्तर आहे मुलांनो हैदराबाद. हैदराबादमध्ये आहे, लक्षात ठेवा चार मिनार. पुढचा प्रश्न आहे बघा, ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र उठाव करणारे आद्य क्रांतिकारक कोण? आद्य क्रांतिकारक कोणाला म्हणतो? त्याचं उत्तर आहे मुलांनो वासुदेव बळवंत फडके यांना आपण काय म्हणतो? आद्य क्रांतिकारक म्हणतो. कोण मुलांनो? आद्य क्रांतिकारक.
पुढचा प्रश्न आहे, लक्ष देसान, विधवा विवाह मंडळाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? विधवा विवाह मंडळाची स्थापना खालीलपैकी कोणी केली असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो वीरा शिंदे. वीरा शिंदे यांनी बघितलं तर विधवा विवाह मंडळाची स्थापना केली. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. राजर्षी शाहू महाराज यांचे निधन कोठे झाले? राजर्षी शाहू महाराज यांचे निधन कोठे झाले? त्याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर मुंबई. मुंबई, राजर्षी शाहू महाराज. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतातील सतीची पद्धत कोणत्या गव्हर्नरने बंद केली? सतीची पद्धत कोणी बंद केली होती? तर याचं उत्तर येते लॉर्ड बेटिंग. बेटिंग. मुलांनो, आपण बघितलं तर एकूण 25 प्रश्न घेतलेले आहे. हे 25 प्रश्न आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.